तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
राधानगरी धरणाचे सर्व 7 स्वयंचलित दरवाजे उघडले. धरणातून होतोय 11,500 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग. महाराष्ट्रातील राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 24 तासात 132 मिलीलीटर पावसाची नोंद झाली आहे. परिसरात पावसाचा जोर कायम असून यावर्षी पहिल्यांदाच धरणाचे 7 स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या चिंतेत आणखी भर पडली आहे. राधानगरी धरणातून 11,500 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात होतो आहे. धरण 100% भरल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या सर्व घडामोडींमुळे पूरस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे कोल्हापूरवासियांना सतर्क राहावे लागणार आहे.